संपूर्ण महाराष्ट्रवर एक यशस्वी नेतृत्व म्हणून काम केलं असे आमचे गिरीश भाऊ महाजनजी या ठिकाणी उपस्थित आमचे सभापती आणि भारतीय जनता पक्षाचे नेते रामभाऊ शिंदेजी आपले विक्रांत पाटीलजी माननीय विजय चौधरीजी आणि या प्रवेशामध्ये मागच्या अनेक दिवसापासून म्हणजे ज्याला म्हणतात की एक त्याला संघटन कौशल्य आणि ज्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आज वळगाव या विधानसभेमध्ये पक्षप्रवेश होते आम्दार, मन, आम्दार जी। जी आहे असे आमचे आमदार आमदार माननीय मंगेश चव्हाणजी मान्य आमचे राजेशराव चौधरीजी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत खरंतर आज मी भाऊसाहेब आपले दिलीप भाऊ वाघजी जे माजी आमदार आहेत आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता महाराष्ट्राचे लोक आयुष्य त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये त्या काळात एक लोकनेते होते आणि आताही ते लोकनेते म्हणून काम करतात आहे असे मान्य भाऊसाहेब ओंकारजी वाघ नानासाहेब ओंकारजी वाघ विजयजी कडू अनिलजी पाटील राजेंद्रजी पाटील भागवतजी महान महालपुरे आणि त्यांच्यासोबत आज हजारो कार्यकर्ते या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करतात त्यांनी मला हे सांगितलं गिरीश भाऊ मंगेश दादानी की हा तर आता आम्ही दहावीस पंचवीस प्रमुख पदाधिकारी पक्षप्रवेश करतो आहे पण पुढच्या काळामध्ये एक पंचवीस हजार कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा बाचुराव भडगावमध्ये घेऊन त्या ठिकाणी मोठा पक्षप्रवेश त्या ठिकाणी होईल मान्य देवेंद्रजी मान्य रवी चव्हाणजी मी आणि मान्य गिरीश भाऊजी त्या ठिकाणी सर्व असतील या ठिकाणी सोबतच पराग मोरेजी रोहन मोरेजी अशोकराव वानेजी आपले अमोल पाटीलजी यांच्याही पक्षप्रवेश होतो अनेक नावे या ठिकाणी आहेत मी सर्वांचे नाव या ठिकाणी करून माफ करा कारण थोडा वेळ झाला आहे अनेक पक्षप्रवेश आहे सोबतच नानाभाऊ पोपट महाजन समाजात चिंतामजी पाटील प्रदीपजी देशमुख नानाभाऊ महाजन चिंतामजी विठ्ठल पुडीजी आणि अनेक अने जितेंद्र पाटीलजी गोपाल महाजन सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे की सोबतच आज आपल्या कर्जत विधानसभेमध्ये सुद्धा आज एक फार मोठा पक्षप्रवेश होतो आहे मी मानवी माननीय रामभाऊ शिंदेचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आज ज्या रोहित पाटलांनी रोहित पवारांनी रोहित पवारांनी ज्या पद्धतीने रामभाऊ ना षडयंत्र करून त्या ठिकाणी रामभाऊचा त्या ठिकाणी पराभव केला आमच्या रामभाऊ शिंदे सारख्या एक इमानदार व्यक्तिमत्वाला षडयंत्र करून हलवण्यात आलं अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीशी आता कर्जात जामखेड विधानसभा पूर्ण उभी झाली आहे आणि आज आमच्या रोहिणीताई सचिन भुले ज्या नगराध्यक्ष आहेत काँग्रेस पक्षाच्या त्यांनी आणि संतोष मेहत्रे राष्ट्रवादी जे आपल्या आता तिकडे रोहित पवाराकडे आहेत संतोष मेहत्रे छायाताई शेलार सतीशजी पाटील ज्योतिताई शेळके त्या ठिकाणी भाऊसाहेब सुरणमल भास्करजी लंका लंकाताई खरात मोकाल चोटे तारासाहेब कुलथे आणि सुवर्णा सुफेकर या सर्व गिरीश भाऊ नगरसेविका नगरसेवक आहेत नगर अनेक मान्यवर आहेत या ठिकाणी तर म्हणजे आज तर मला वाटते कर्जत जामखेड विधानसभा पूर्ण खाली झाली आहे या ठिकाणी मी एवढंच सांगेल गिरीश भाऊ महाजनांच्या नेतृत्वामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये मंगेश चव्हाण यांच्या पुढाकाराने ज्या पद्धतीने वाघसाहेब आणि महाजनची आपण सर्वांनी जो एक आज बख्चा प्रवेश केला आहे हा प्रवेश भारतीय जनता पार्टीसाठी अधिक मजबूती देणारा म्हणजे आपलं संघटन जसं आपण सांगतो आज आपलं भारतीय जनता पार्टीचं संघटन एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असलेली भाजपा आज या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपली आहे आणि आता तर तुमच्या सर्वांच्या प्रवेशाने आपली पार्टी अधिक मजबूत झालेली आहे आज आपल्या पक्षाजवळ शहाण्णव हजार सक्रिय सदस्य आहेत आपल्या सर्वांना सक्रिय सदस्यता घ्यायची आहे वाग साहेब आपण त्या ठिकाणी प्रवास करा आपली सदस्यता अभियान सुरू आहे आपण त्या ठिकाणी सदस्यता अभियानामध्ये जेवढे आपले मानणारा वर्ग आहे त्या सर्वांना पक्षामध्ये आणण्याचा आणि सदस्यता अभियानामध्ये त्यांचा भाग घ्या सक्रिय सदस्य म्हणून त्यांना आपल्या पक्षामध्ये आणण्याचा प्रयत्न करा खऱ्या अर्थाने आज गिरीश भाऊ महाजनांच्या नेतृत्वामध्ये आज मोठा एक त्या ठिकाणी जळगावमध्ये आपण तर मजबूत आहोत पण जळगाव पाचोरामध्ये आज ज्या पद्धतीचं घेणणार तुम्ही त्या ठिकाणी पाडलेला आहे माझा विश्वास आहे गिरीश भाऊने सांगितलं मंगेशी गिरीश भाऊ आपण सांगितलं हंड्रेड पर्सेंट सीट वर आपण पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या महायुतीच्या माध्यमातून पुढे जाऊ निश्चितपणे आपण या ठिकाणी मोठा एक विक्रम त्या ठिकाणी केल्याच्या आपण राहणार नाही खर तर आज मला ठिकाणी एवढंच सांगत आहे बाग साहेब तुम्ही जे सांगितलं ते गिरीश भाऊ म्हणलेलं आपल्याला आश्वासन दिलं आहे मी आपल्याला मी आणि रवी चव्हाणजी आश्वस्त असो आमचे कार्याध्यक्ष उद्याचे अध्यक्ष आहेत हो ते आपल्याला त्या ठिकाणी घोषणा होईलच केंद्राकडनं कारण कालच अमित भाईन त्यांना जाहीर केलं की आमचे कार्याध्यक्ष भावी अध्यक्ष आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये रवी चव्हाण जी असेल मी असेल आम्ही सर्व लोकांनी ठरवलं आहे की जो जो भारतीय जनता पार्टीच्या परिवारात ज्या ज्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी देतानी पक्षप्रवेश केला माननीय देवेंद्र देवें फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आमचं सरकार काम करेल एकीकडे मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे आपण बघितलं होता की मोदीजींनी ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर केलं आज आपल्या सैनिकाने ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये आज संपूर्ण जगामध्ये दहशतवादाविरुद्ध लढाई सुरू केली आणि आपण तर असं म्हटलं आहे मोदीजींनी ऑपरेशन सिंदूरच्या नंतर कुणी जर दर दहशतवाद केला तर आम्ही लढाई करू आणि या जगातला सर्वोत्तम देश म्हणून आपण या ठिकाणी या ठिकाणी पुढे ने नेण्याचा संकल्प मोदीजींनी केला आणि म्हणून विकसित भारताच्या संकल्पाला आणि विकसित महाराष्ट्र संकल्पाला मोदीजींच्या संकल्पाला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पाला साथ देण्याकरता गिरीश भाऊ हा पक्षप्रवेश फार मोठा आहे आणि या पक्षप्रवेशातनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो संकल्प केला आहे विकसित महाराष्ट्राचा त्या संकल्पाला वागतायत तुमची फार मोठी साथ मिळणार आहे आणि म्हणून मी आपल्या संपूर्ण मनापासून आभार मानतो माननीय राम शिंदेजी आपल्या नेतृत्वात तर पूर्ण नगरपालिका खाली झाली आहे आणि त्यामुळं आपलंही या ठिकाणी आपल्या पूर्ण टीमचं खऱ्या अर्थाने आपण मला अनेक दिवसापासून सांगत होता की रोहित पवारांना मी त्या ठिकाणी पटाकणी दिल्याशिवाय राहणार नाही पण आता तो दिवस आला आहे की ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पक्ष प्रवेश केले आणि मी तुम्हाला दावाही सांगतो पुढच्या कर्जत मध्ये संपूर्ण जिल्हा परिषद संपूर्ण पंचायत समित्या संपूर्ण नगरपालिका या तुम्ही सांगाल तसे निवडणूक राहणार नाही एवढंच या ठिकाणी मी सांगतो पुन्हा आपण सर्वांनी पक्ष प्रवेश केला पुन्हा गिरीश भाऊचे मंगेश चव्हाणांचे संपूर्ण टीमचे उत्तर महाराष्ट्र टीमचे आणि ज्याने ज्याने पक्ष प्रवेश केला ते आमच्या बहिणी भावांचे मनापासून आभार मानतो आणि पक्षामध्ये आपलं स्वागत करतो भारतीय जनता पार्टी आपल्याला कधी दुखवणार नाही आपण त्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आपला पक्ष पुढवण्या आपलं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार हे आपलं सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करत आहे गिरीश भाऊ सारखे एक सिनियर मंत्री मंत्रिमंडळात आहे त्यामुळे तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील जेवढंच वचन मी देतो आणि गिरीश बाब कडनं काही राणे सुरू असेल तुम्ही थोडा हातभार लावेल आणि बाकी तर आपल्या जवळच आहे वर्षाभरला त्यामुळे काही काळजी नाही आहे आणि रवी चव्हाण जे आहेत पुन्हा ते तर काय ऐकतच नाही कुणाला त्यामुळं इतके सारे आपले नेते या ठिकाणी आहेत त्यामुळे वाघ साहेब वाघासारखं का काम करा चिंता करू नका आणि पूर्ण काढा एवढीच विनंती करतो धन्यवाद धन्यवाद